तर मंडळी, हे बघा, तुम्हाला जादू दाखवतोय, जादू. हे बघा मंडळी, तुमच्यासाठी खास घेऊन आलोय एकदम जिवंत प्रॉन्स, ते बी टायगर प्रॉन्स. हे बघा, हे बघा, माल बघा मंडळी, कैसा आहे तो. हे बघा, एकदम प्युअर माल आहे बघा. हे बघा, हे बघा, कैसा माल आहे तो. हे बघा, बालडी भरून आणलाय. हे बघा, कैसा उडता माल आहे बघा. तर मंडळी, तुम्हाला जर लागला हा माल, एकदम जिवंत भेटेल, टायगर प्रॉन्स आणि ते बी खाऱ्या पाण्याचे. हे बघा, फक्त 1000 रुपये किलो. जर तुम्हाला हे आवडलं असेल तर मला कॉल करा. माझा नंबर घ्या, 9892906647, ते बी मलाई मार्के. तर मंडळी, लवकर कॉल करा, मी तुमच्यासाठी यो माल घेऊन आलोय. ओके, चला बाय.